नमस्कार सर्वांना. शाळेतले पहिले पाऊल, दिवस दुसरा. आज आपण पाहणार आहोत घटक 2, 2 मे, रंग, रंगाची ओळख. मुलांना रंग माहीत असणे आणि त्या रंगाची नावे माहीत असणे. आता सर्वप्रथम आपण यातली पुस्तकातली कृती नंतर पाहूया. अगोदर मी मुलांना रंगाची ओळख करून देते. हे पहा मुलांना, हा लॅम्प. लॅम्पचा कलर कसा आहे रे? पांढरा, व्हाईट. अजून काय असतं व्हाईट? बदक, बरोबर, डक. अजून काय असतं? खडू, चॉक, अगदी बरोबर. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या रंगाची आता ओळख करून घेऊयात. हे पहा, हे कसलं आहे रे? ह्याचा कलर कसा आहे? पिवळा. पिवळा म्हणजे येलो. कसा आहे? येलो. हे बघा, हा एक, अगदी बरोबर, पिवळा. त्यानंतर हा चॉक पहा, हा पण पिवळाच. Very good. आता आपण दुसरा कलर पाहूया. हा कोणता आहे रे? निळा. याला काय म्हणायचं? ब्ल्यू, निळा. कोणता आहे तो? निळा. हे बघा, हा पण निळाच. त्यानंतर आपण पाहूया पुढचा कलर. हा बघा, हा आहे हिरवा. ही झाडाची पानं आहेत. झाडाची पानं कशी असतात? हिरवी. झाड कसं दिसतं? हिरवंगार. मग आता ह्यालाच इंग्रजीत ग्रीन म्हणायचं. हा रंग कोणता आहे? हिरवा. या हिरव्यामध्ये पण फरक आहे बरं का बाळांनो. हे पहा, हा पण हिरवा आहे, पण हा कसा आहे? पॅरोट ग्रीन आहे. पोपट असतो की नाही, पोपटासारखा रंग आहे याचा. ह्याला म्हणायचं पॅरोट ग्रीन. त्यानंतर बघा, हा पण ग्रीन आहे. ह्याची पानं बघा ही. हा जो गणपती केलेला आहे, या गणपतीची पानं कशी आहेत? हिरवीच आहेत. कशी आहेत? हिरवी. आणि हा कलर कोणता आहे? ऑरेंज, केशरी. कोणता आहे? केशरी. हा कलर कोणता आहे? केशरी. केशरीमध्ये बघा, हा पण खडू आपल्याला या खडूचं पाहूयात. हे खडू पण कसे आहेत? केशरी. त्यानंतर हे बघा, हा पेन. हा पेन पण कोणत्या कलरचा आहे? केशरी. कोणत्या कलरचा आहे? केशरी. आता पुढचा कलर आपण पाहूया. बघा, यामध्ये पण फुलं आहेत ना, ती पण थोडीशी थोडीशी ऑरेंज कलरचीच आहेत. पिवळी नाहीत बरं, ही केशरी आहे. हे बघा, इथं लावलेल्या फ्लॉवर पॉटमध्ये पण हा पण कलर ऑरेंजच आहे, फक्त हा थोडासा फेंट आहे, म्हणजे डार्क नाही आहे तो, गडद नाही आहे, फिक्का आहे. त्यानंतर हा पिंक. हा कोणता आहे? पिंक. हे लीफ, ही पानं जी आहेत ती हिरवी आहेत. कशी आहेत? हिरवी आहेत. आता पहा, हा हार आहे. या हारामधली फुलं जी आहेत ना, ती पांढऱ्या रंगाची आहेत. कोणत्या रंगाची आहेत? पांढऱ्या रंगाची आहेत. आता जे बघा, आता मी तुम्हाला सांगते, हा जो आहे तो गुलाबी कलर आहे, याला पिंक म्हणायचं. हा जो कलर आहे हा जांभळसा आहे, पर्पल आहे, ह्याला राणी कलर पण म्हटलं जातं. हा ग्रीन आहे, कोणता आहे? ग्रीन. आता बघा, हा चॉकलेटी, हा कोणता आहे? चॉकलेटी. आणि हा आहे तो काळा आहे, कोणता आहे? काळा. जे आपण काल विचारलं होतं की नाही मुलांना, केस कोणत्या रंगाचे असतात, तो कलर काळा. आणि हा आहे तो रेड आहे, कोणता आहे? रेड आहे. हा कोणता आहे? रेड. यामध्ये बघा, हा स्टूल आहे तो पण लालच आहे. त्यानंतर हे जास्वंदीचं फूल आहे ते पण लालच आहे. म्हणजे कलरची माहिती घ्यायची घरामध्ये रोज. आईने कोणती साडी नेसली आहे, आजीची कुठली आहे, पप्पांची पॅन्ट कोणत्या कलरची आहे, शर्ट कोणत्या कलरचा आहे, असं रोज उठल्यानंतर पाहिल्यानंतर असं पप्पांना लगेच सांगायचं आहे, मम्मीला सांगायचं, आजीला सांगायचं, आजोबांना सांगायचं, धोतरचा रंग कोणता आहे, पायजम्याचा रंग कोणता आहे. अशा पद्धतीने आपण रंगाची माहिती घेतल्यानंतर काय करायचं आहे बाळांनो, पुस्तकामध्ये पान 2 काढायचं आणि रंग पाहायचे. मी आता तुम्हाला सांगितलेत, बघा मी तुम्हाला आत्ता कलर सांगितलेत बरं का, कोणते कोणते आहेत ते. मग आता तुम्ही सांगायचे ते कलर कसे सांगायचे बघा. हा कोणता आहे रे मुलांनो कलर? अगदी बरोबर, लाल. लाल, ह्याला म्हणायचं रेड. हा कोणता कलर आहे? शाबास, पिवळा, पिवळा. हा कोणता कलर आहे? काळा, अगदी बरोबर. हा कोणता आहे? निळा, निळा, ब्ल्यू म्हणायचं याला. हा कोणता आहे? हिरवा, हिरवा. आणि हा कोणता आहे? पांढरा. आपल्या काळ्या फळ्यावर आपण ज्या खडूने लिहितो ना तो पण कोणता असतो? पांढराच खडू असतो. आता आपल्याला काय करायचं आहे मुलांनो, चित्रांची जोडी लावायची आहे. बघा आता बघा तुम्ही, ॲपल कसल्या रंगाचा आहे रे? अगदी बरोबर, रेड, लाल. बनाना पिवळा कलर. लीफ पान कसल्या कलरचं आहे? हिरव्या, अगदी बरोबर. आणि हे कोण काय रे? Very good, duck. Duck कोणत्या कलरचं आहे? व्हाईट, पांढरं. हा बघा काव काव करतो, कोणता प्राणी रे? शाबास, कावळा. याला काय म्हणायचं? कावळा. कावळ्याचा रंग कोणता आहे रे? काळा. Very good. ही कोणाला कोणाला माहिती आहे रे ही गाडी? शाबास, सर्वांना माहिती आहे. मग ही आहे कार, ही गाडी आहे आणि या गाडीचा रंग कुठला आहे? निळा. आणि आपल्याला जोडी लावायची मुलांनो, लालला, ह्या लाल कलरला लाल ॲपल, पिवळ्या कलरला पिवळा बनाना, त्यानंतर काळ्याला काळा क्रो, निळ्याला निळी कार.
हिरव्याला हिरवी पानं आणि पांढऱ्याला पांढरा डक. ही इंग्रजी आणि मराठी नावं मी मुद्दाम तुम्हाला सांगितली आहेत, लक्षात ठेवायची. आणि हे आज मी सांगितले तसं उद्या मला प्रत्येकाचा दुपारनंतर व्हिडिओ आला पाहिजे कलरचा, कोणकोणते कलर येत आहेत तुम्हाला नावं सांगायची. धन्यवाद.